नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील V I M P question board परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आपण अपलोड करत आहोत. त्यामधला हा भाग पाचवा आहे. आतापर्यंत आपण महत्त्वाचे प्रश्न देखील दिलेले आहेत, फरकांचे प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक प्रकरणानुसार I M P question upload केलेले आहेत. व्ही I am P क्वेश्चनची playlist पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. परंतु त्याचबरोबर प्रश्नांच्या संदर्भात मुलांचा अजूनही प्रश्न होता की सर सहमतचे प्रश्न सांगा, संकल्पनांचे प्रश्न सांगा, सेपरेट प्रश्न सांगा. तर त्याच्यावरती बेस आपण हे व्हिडिओ अपलोड करत आहोत. सहमत आहात की नाही हा प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण विचारात घेतलेला आहे. यापूर्वी आपण थोडक्यात उत्तरांचा प्रश्न पाहिला होता. फरकांचे प्रश्न ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आजच्या बोर्ड परीक्षेच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा अर्थशास्त्रात पास होण्यासाठीचे महत्त्वाचे प्रश्न विचारात घेतोय आणि या सिरीजमध्ये हा दुसरा व्हिडिओ आपण अपलोड करतोय की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जे प्रश्न पडायचे की सर कसे प्रश्न शोधतात, सरांना कसं कळतं प्रश्न कसे येणार आहेत, तर त्याची जी माहिती आहे ती पुन्हा एकदा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर देत आहोत. म्हणजे आपण जी ट्रिक्स आहे आपली ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. हीच ट्रिक्स, हीच मेथड तुम्हाला इतर विषयांच्या संदर्भात अपलोड करायची आहे किंवा अप्लाय करायची आहे आणि तिथून त्याही विषयांचे प्रश्न कशा पद्धतीने इम्पॉर्टंट शोधता येतील हे तुम्हाला कळणार आहे. ऑलरेडी जेव्हा जेव्हा परीक्षा झालेली आहे तेव्हा तेव्हा प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये मी ते व्हिडिओ अपलोड केलेले होते आणि ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल किती प्रश्न त्याच्यातले बोर्ड परीक्षेला जसेच्या तसे आले. त्याचं रिझन होतं आणि त्याचं हे येण्याचं कारण होतं की आपण त्या पद्धतीचा स्टडी केला होता, विचार केला होता आणि तिथून ते प्रश्न देण्याचं काम केलेलं होतं. अर्थशास्त्रात देखील ही पद्धत मी सांगतोय तुम्हाला, हीच पद्धत तिकडं अप्लाय करायची आहे. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षा जेवढ्या झालेल्या आहेत त्या बोर्ड परीक्षेतले सगळे प्रश्न आपण विचारात घेत असतो आणि मग त्याच्या बेसवरती काहीतरी डिसिजन घेतो की ह्या प्रश्नात बोर्ड कशावरती भर देतं, कोणत्या प्रकरणांवर भर देतं, कोणत्या प्रश्नांवरती भर देतं आणि कोणकोणत्या घटकांवरती विचार केला जातो. अशा प्रकारचे विचार करून आपण काहीतरी अंदाज लावतो आणि त्याच्या बेसवरती ते प्रश्न शोधत असतो. तर चला, सहमतचा प्रश्न आपल्याला आज पाहायचा आहे. तर याच्यातून काही निष्कर्ष येतात का? मी प्रश्न दाखवतोय, मी काही निष्कर्ष सांगेल, काही निष्कर्ष तुम्हाला काढायचे आहेत आणि त्याच्या बेसवरती कोणते प्रश्न अजून अभ्यासायचे आहेत तेही तुम्हालाच सांगायचे आहे. तर पहा, सहमतच्या प्रश्नात पहिला प्रश्न पुरवठ्याच्या सिद्धांताच्या अपवादावरती होता, नंतर स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती होती, नंतर किंमत निर्देशांक याच्या संदर्भात प्रश्न होता. इथं एक प्रश्न आलेला आहे म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कुठल्याही घटकाच्या संदर्भात एकमेव असा शब्द जर आला तर ते विधान असहमत असतं. कुठल्याही ठिकाणी आपण एकच कारण, एकच वैशिष्ट्य, एकच प्रकार कुठेही पाहिलेलं नाही. एकमेव म्हटलं की ते विधान चुकीचं असतं, म्हणजे त्याच्याशी आप तुम्ही सहमत नसणार आहेत, असहमत आहे असं ते प्रश्नाचं उत्तर असतं. मग अपवादांच्या बाबतीत असू द्या, कशाच्या बाबतीत असू. त्यानंतर रिझर्व्ह बँकेची कार्य आहे, सक्तीचे कार्य, शासनाचे कार्य. आता हे सगळे प्रश्न आपण ऑलरेडी कुठे पाहिले होते थोडक्यात उत्तरामध्ये. इथं सहमतमध्ये ह्या वर्षी इथं विचारलेत, तर दुसऱ्या परीक्षांमध्ये हे प्रश्न थोडक्यात उत्तरांमध्ये जसे तसे आलेले आपण पाहिलेले असतील. आत्ताच आपण ज्याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ पाहिला ना त्याच्यामध्ये हे सगळे प्रश्न होते. म्हणजे इथेही परत प्र पहिल्या प्रश्नावरती प्रश्न दिसतोय की निर्देशांकावरती प्रश्न दिसतो, नाणे बाजारावरती प्रश्न दिसतोय आणि शासनाचे सार्वजनिक व्यवहार आहे त्याच्यावरती प्रश्न दिसतो. म्हणजे प्रकरण आपण जे तर चार मार्काचं व्यवस्थित अभ्यासलं ना तर ते इकडे उपयोगी येईल, तिकडे उपयोगी येईल. तर इथून आपण थोडासा अंदाज घेतलेला आहे. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या व्हिडिओकडे, प्रश्नांकडे. पुढची प्रश्नपत्रिका ही जर विचारात घेतली तर असं लक्षात येते व्यक्तीची प्रत्येक इच्छा म्हणजे मागणीच्या प्रकरणावरती आहे, किंमत व पुरवठा, पुरवठ्याचं प्रकरण आहे, व्यापारी बँका, नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचं प्रकरण आहे, निर्देशांक ऑलरेडी निर्देशांकावरती प्रश्न येतोच आहे, जास्त लवचिक मागणी तीव्र उताराचा वक्र असतो, लवचिकतेचं प्रकरण आहे. प्रश्न फक्त थोडेसे बदललेले आहेत या वर्षीच्या याच्यामध्ये, पण प्रकरणं बदललेली नाही. पुरवठ्याचे प्रकरण, नाणे बाजाराचं, निर्देशांकाचे तीन प्रकरणं रिपीट तसेच झाले. किंमत लवचिकता, लवचिकतेचं प्रकरण आलं, इच्छा आणि माग मागणीचं प्रकरण आलं. आलं लक्षात? तर इथे लक्षात येतं की प्रकरण रिपीट होत आहेत आणि प्रश्नही त्याच पद्धतीने. घटती सीमांत उपयोगिता नवीन प्रकरण आलं. आता पुरवठा वक्र, पुरवठ्याचं प्रकरण येतं आहे. जसं आपण आधीच्या प्रश्नामध्ये प्रकरण एक पाहिलं होतं, प्रत्येक वेळेस ते प्रश्न विचारले जात होते. इथं पुरवठ्याचं प्रकरण आपल्याला दिसतंय. भांडवल बाजार आणि नाणे बाजार कंपल्सरी प्रकरण दिसतंय. त्यानंतर पूर्ण स्पर्धेत बाजारांचं एक प्रकरण आहे, इथं प्रश्न बदलला आहे. उपयोगितेचं प्रकरण आलं आहे, इथं प्रश्न बदलला आहे. व्यवहार तोल आणि व्यापार तोल शेवटचं प्रकरण आहे विदेश व्यापाराचं. तर हे तीन प्रश्न बदलले, पण दोन प्रश्न रिपीट झालेत. सेम प्रकरणांवरती प्रश्न पडलेले आहेत. पुढचे प्रकरण पाहूयात, पुढचा प्रश्न पाहूयात. नेक्स्ट February दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका असावी ही. याच्यात पुरवठ्याच्या नियमाला कोणते अपवाद नाही. पुरवठ्याचं प्रकरण पुरवठ्याचं प्रकरण रिपीट होतं आहे, निर्देशांक रिपीट होतं आहे, राष्ट्रीय उत्पन्नाची गणना रिपीट, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळं रिपीट प्रश्न, व्यवहार तोल व्यापार तोल शेवटचं दहावं प्रकरण रिपीट झाला क्वेश्चन. म्हणजे तेच तेच प्रश्न त्याच त्याच प्रकरणांवरती सतत विचारले जात आहेत. नेक्स्ट पुढचं पाहूयात. जुलै तेवीस असावी प्रश्नपत्रिका, घटती सीमांत उपयोगिता, दुस उपयोगितेचं प्रकरण, निर्देशांक रिपीट झाला आहे, पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे रिपीट झाला, पुरवठा निर्देशांक प्रकरण सहमतमधले प्रश्न सोडत नाहीत, रिपीट होत आहेत हे प्रकरणं. आर्थिक विकासात विदेश व्यापाराची भूमिका, विदेश व्यापार दहावं प्रकरण रिपीट होत आहे, दहावं प्रकरण रिपीट होत आहे. सरकारला शुल्क व दंडात्मक रकमा याच्यातून महसूल मिळतो. सा सार्वजनिक वित्त व्यवहार हे पण प्रकरण दोन तीन ठिकाणी आपल्याला दिसलं आहे. घटती सीमांत उपयोगिता दोन तीन प्रक प्रश्नपत्रिकांमध्ये रिपीट झाले प्रश्न, प्रकरण रिपीट झाले. अशा प्रकारे या वर्षीच्याही प्रश्नपत्रिकेत हे प्रश्न रिपीट आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही विचार केला तर प्रश्न इथं जे होते ते सगळे प्रश्न पाहून घ्या, ह्या प्रश्नांचा अभ्यास करा. ह्याच्यातले प्रश्न रिपीट होतील, प्रकरणं तुम्हाला ह्या प्रश्नासाठी महत्त्वाचे आहेत. पुरवठ्याचं प्रकरण, निर्देशांकाचं प्रकरण, घटत्या सीमांत उपयोगितेचं प्रकरण, एक विदेश व्यापाराचं प्रकरण आहे, नाणे बाजार भांडवल बाजाराचं प्रकरण आहे. हे जर प्रकरणं तुम्ही व्यवस्थित केले किंवा आपण दिलेले महत्त्वाचे जे प्रश्न होते ते जरी केले तरी त्याच्यातलेच प्रश्न ह्या ठिकाणी फक्त वाक्याच्या रूपात येत आहेत, अदरवाईज सेम तोच प्रश्न जसाच्या तसा रिपीट झालेला पाहायला मिळतो आहे. त्यामुळे सहमतचे प्रश्न तुम्हाला सहज सांगता येऊ शकतील. तर अशा प्रकारे सहमतच्या प्रश्नांचा आपण अभ्यास केलेला आहे. यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. ते देखील बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांमधले सगळे प्रश्न आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेतले आपण पाहूयात, विचारात घेऊयात, त्याच्यातून अंदाज करूयात कोणती प्रकरणं महत्त्वाची आहेत, कोणते त्याच्यातले प्रश्न महत्त्वाचे आहेत. हे जर पाहिलं तर नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये त्याची तयारी करून जाता येईल आणि चांगले मार्क मिळवता येतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.